श्री स्वामी समर्थ. नमस्कार कुंभ राशीच्या जातकांनो, तुमच्यासाठी हा आठवडा काहीतरी खूप मोठं घेऊन येणार आहे. तुम्ही तयार आहात का? कारण तुमच्या नशिबाने जे ग्रह एका असाधारण स्थितीत आले आहेत, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात एक असा साधारण असाधारण असा ग्रह योग तयार होतोय, एक असा अध्याय सुरू होणार आहे ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. हे केवळ एक सामान्य राशी भविष्य नाही मित्रांनो, ही तुमच्या नशिबाची एक मोठी चाल आहे जी तुम्हाला विचार करायला लावेल आणि तुम्हाला तुमच्याच आयुष्यात काहीतरी अकल्पनीय घडताना दिसेल. तुम्ही म्हणाल असं काय घडणार आहे? तर मित्रांनो ऐका, तुमच्या आयुष्यात एक असा ग्रहयोग तयार झालाय जिथे शनी आणि शुक्र एकत्र येऊन एक शक्तिशाली ऊर्जा निर्माण करतायत. पण या ऊर्जासोबतच असे काही अडथळेही आहेत जे तुम्हाला आव्हान देणारे आहेत आणि तुमच्या संयमाची परीक्षा घेतील. तुम्हाला वाटेल हे सगळं काही तुमच्या बाजूने आहे, पण अचानक असं काहीतरी घडेल जे तुम्हाला आश्चर्यचकित करेल. हा आठवडा तुम्हाला एकाच वेळी यशाच्या शिखरावर पोहोचवू शकतो, त्याच वेळी काही अनपेक्षित अडचणीमध्ये सुद्धा टाकू शकतो. त्यामुळे कुंभ राशीच्या जातकांनो, तुम्हाला तुमच्या बुद्धीचा आणि धैर्याचा वापर करावा लागेल. म्हणूनच या आठवड्यात काय घडणार आहे, कोणते धोके आहेत, कोणत्या संधी तुमच्या दारात उभ्या आहेत हे जाणून घेण्यासाठी तयार राहा, कारण हा आठवडा तुम्हाला एक मोठा धडा शिकवणार आहे जो तुमच्या भविष्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. पुढील पुढे हा व्हिडिओ ऐकण्यापूर्वी मित्रांनो तुम्हाला एक विनंती आहे की या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि जो या व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने जय बजरंगबली असे लिहिल, जो अशी कमेंट करेल त्याच्या आयुष्यात आलेले सर्व दुःख भगवान हनुमान दूर करतील. कुंभ राशीच्या जातकांनो, या आठवड्यात तुमचे कौटुंबिक आणि व्यवहारिक जीवन एका वेगळ्या टप्प्यावर पोहोचणार आहे. पण सावध राहा, कारण हे दोन्ही मार्ग एकाच वेळी सुखद आणि आव्हानात्मक असू शकतात. तुमच्या चौथ्या घरात बसलेला शुक्र, जो सुखाचा आणि प्रेमाचा कारक आहे, तो तुमच्या घरात आनंद सौहार्द घेऊन येणार आहे. त्यामुळे तुमच्या कुटुंबातील सदस्यासोबत तुमचे संबंध अधिक मजबूत होतील. तुम्ही एकत्र वेळ घालून जुन्या आठवणींना उजाळा द्याल आणि घरात एक सकारात्मक वातावरण निर्माण होईल. तुमचा जोडीदार तुमच्या भावना समजून घेईल आणि तुमच्यातील प्रेम अधिक वाढेल. काही महत्त्वाच्या कौटुंबिक मुद्द्यावर तुम्ही एकत्रितपणे चांगले निर्णय घेऊ शकता. परंतु या सुखाचा मार्ग एक लहानशी गडबड दडलेली आहे. मित्रांनो, तुमच्या बाराव्या घरात बसलेला मंगळ, जो खर्चाचा आणि संघर्षाचा कारक आहे, तो तुमच्या कुटुंबात काही तणावपूर्ण वातावरण निर्माण करू इच्छितोय. जुने वाद पुन्हा डोके काढू शकतात किंवा छोट्या छोट्या गोष्टीवरून गैरसमज निर्माण होऊ शकतात. तुम्ही बोललेले एखादे वाक्य चुकीच्या पद्धतीने घेतले जाऊ शकते आणि ज्यामुळे कुटुंबातील सदस्य नाराज होतील. कुंभ राशीच्या जातकांनो, अशा परिस्थितीत तुम्ही कसे वागावे हे महत्त्वपूर्ण आहे. कोणताही वाद किंवा चर्चा करताना शांत राहण्याचा प्रयत्न करा. तुमच्या रागावर नियंत्रण ठेवल्यास अनेक समस्या आपोआप सुटतील. मित्रांनो, तुम्हाला काहीतरी चुकीचे वाटल्यास थेट स्पष्टपणे संवाद साधा. मनात शंका ठेवण्यापेक्षा बोलून मोकळे झालेलं बरं असतं.
त्यासोबतच मित्रांनो, तुमच्या जोडीदाराशी मन मोकळेपणाने बोलल्यास तुम्ही दोघांमधील प्रेम टिकून ठेवाल आणि एकत्र येणाऱ्या अडचणींना सामोरे जाऊ शकाल. मित्रांनो, या आठवड्यात तुम्हाला नात्यामध्ये गोडवा टिकून ठेवण्यासाठी विशेष प्रयत्न करावे लागतीलच. लक्षात ठेवा, तुमच्या प्रयत्नांनीच हे नातं अधिक सुंदर बनेल. जसं की मित्रांनो, तुमच्या लव्ह लाईफमध्ये रोमांच आणि धोके मिळणार आहेत. कुंभ राशीच्या जातकांनो, तुमच्या प्रेम संबंधामध्ये हा आठवडा एका रोलर कोस्टर सारखा असणार आहे. एका एका क्षणी तुम्हाला प्रेमाचा गाढ अनुभव मिळेल, तर दुसऱ्या क्षणी काही अनपेक्षित धोके तुमच्या समोर येतील. पण घाबरून जाऊ नका, कारण प्रत्येक क्षणासाठी तुम्ही तयार आहात. तुमच्या प्रेमाच्या घराचा स्वामी बुध आणि तुमच्या नव्या घरात बसलेला शनी आणि शुक्र यांच्यासोबत चांगले संबंध साधत आहे. त्याचा अर्थ सरळ आहे की तुमच्या लव्ह लाईफमध्ये एक नवीन आणि रोमांचक अध्याय सुरू होणार आहे. जर तुम्ही सिंगल असाल मित्रांनो, तर अचानक कोणीतरी तुमच्या आयुष्यात येऊ शकेल. ही व्यक्ती तुमच्यासाठी खूप खास असणार आहे आणि तुमच्या विचारांना नवी दिशा देणार आहे. तुमचं मन एक अनपेक्षित व्यक्तीकडे आकर्षित होईल. ही नात्याची सुरुवात खूप वेगाने होणार आहे मित्रांनो. पण येथे येथे मोठा एक असा पण आहे. तुमच्या सातव्या घरात असलेला सूर्य, जो तुमचा प्रेम जीवनाचा स्वामी आहे, तो सध्या तुमच्या अकराव्या घरातील राहू प्रभावाखाली आहे. त्यामुळे तुमच्या प्रेम संबंधात काही गैरसमज किंवा अहंकारामुळे तणाव निर्माण होऊ शकतो. तुम्ही एखाद्या गोष्टीवर खूप जास्त अपेक्षा ठेवू नका मित्रांनो. त्या पूर्ण न झाल्यास तुमच्या मनात निराशा होऊ शकते. कुंभ राशीच्या जातकांनो, अशा परिस्थितीमध्ये कसे वागावे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. आपल्या जोडीदाराकडून किंवा नव्या नात्याकडून अवास्तव अशा अपेक्षा ठेवूच नका. वास्तववादी राहून पुढे गेल्यास नात्यातील गोडवा टिकून राहील. तुम्हाला काही त्रास होत असेल किंवा काही गोष्टी आवडत नसतील तर त्याबद्दल तुमच्या जोडीदाराशी थेट संवाद साधा. मनात ठेवल्यास गैरसमज अधिकच वाढत असतात. त्यासोबतच मित्रांनो, एकमेकांना वेळ द्या. नवीन नात्यात लगेच घाई करू नका. एकमेकांना समजून घेण्यासाठी पुरेसा वेळ द्या. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या लव्ह लाईफमध्ये पूर्णपणे समजून उमजून वागावे लागेलच. जर तुम्ही शांत आणि समजूतदारपणे वागलात तर हे नातं अधिक मजबूत होईल. तुम्ही एक मोठा धोका टाळाल. मित्रांनो, तुम्हाला या नात्यात सध्या कोणत्या गोष्टीची भीती वाटते हे नक्की मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासोबतच कुंभ राशीच्या जातकांनो लक्ष द्या, व्हिडिओला स्किप करू नका. या आठवड्यात तुमचं आरोग्य आणि मानसिक स्थिती दोन्ही एकाच वेळी दोन वेगवेगळ्या दिशांना जातील. तुम्हाला एकीकडे ऊर्जा, उत्साह जाणवेल, पण त्याचबरोबर मानसिक तणाव आणि थकवा सुद्धा जाणवू शकतो. तुमच्या कुंडलीतील ग्रहाच्या स्थितीमुळे तुम्हाला शारीरिकदृष्ट्या खूप सकारात्मक ऊर्जा जाणवेल. तुम्ही उत्साही असाल आणि कोणत्याही कामाला कमी पडणार नाही. तुमच्या कामाची गती वाढेल, ज्यामुळे अनेक प्रलंबित असलेले कामे पूर्ण होतील. जुने आजार किंवा आरोग्याच्या किरकोळ समस्या असतील तर त्यातून तुम्हाला थोडासा दिलासाही मिळेल. एकंदरीत शारीरिकदृष्ट्या हा आठवडा तुमच्यासाठी चांगलाच राहील मित्रांनो, पण खरी परीक्षा तुमच्या मानसिक स्थितीची आहे. तुमचा एकादश भावात असलेला राहू तुमच्या मानसिक गोंधळात तुम्हाला टाकू टाकू शकतो. अनेक गोष्टी एकाच वेळी तुमच्या डोक्यात फिरतील, त्यामुळे तुम्हाला कोणताही एक निर्णय घेणे कठीण होईल. अनेक विचार आणि अवास्तव अपेक्षामुळे तुम्हाला अस्वस्थ वाटेल आणि अनावश्यक गोष्टीवर जास्त विचार केल्याने तुम्ही मानसिकरित्या थकून जाल.
या मानसिक स्थितीमुळे तुमच्या कामावर परिणाम होऊ शकतो. तुम्ही योग्य मार्गावर असूनही तुम्हाला वाटेल की तुम्ही चुकीच्या मार्गाने जात आहात. या विचारामुळे तुमच्या आत्मविश्वासाला धक्का बसू शकतो. कुंभ राशीच्या जातकांनो लक्ष द्या, ही खूप महत्त्वाची माहिती आहे, कारण तुम्ही काय करायला पाहिजे तर शांत राहण्यासाठी आणि मानसिक ताण कमी करण्यासाठी मेडिटेशन आणि योगाचा सराव करा. तुमचं मन खूप शांत होईल आणि तुम्हाला योग्य निर्णय घेण्यास भाग सुद्धा पाडेल. कुंभ राशीच्या जातकांनो लक्ष देऊ नका, कारण या आठवड्यात तुम्हाला तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागेल, विशेषतः मानसिक आरोग्याची. जर तुम्ही तुमच्या मनावर नियंत्रण ठेवलं तर तुम्ही हा आठवडा सहज आणि चांगल्या प्रकारे पारू शकता. तुम्ही तुमच्या मानसिक आरोग्यासाठी काय उपाय करता ते नक्की मला कमेंटमध्ये सुद्धा सांगा. त्याचबरोबर मी तुम्हाला शेवटी काही धार्मिक उपाय सांगणार आहे, तुमच्या तुमच्यासाठी खूपच महत्त्वाचे असतील, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कुंभ राशीच्या जातकांनो हा आठवडा तुमच्या करिअरसाठी एक महत्त्वाचा टप्पाही ठरणार आहे. व्यवसाय आणि नोकरी या दोन्ही क्षेत्रामध्ये तुमच्या संघर्षासोबतच मोठे यश मिळवण्याची संधी मिळेल. तुमच्या कुंडलीतील दशम भावाचा स्वामी मंगळ हा तुमच्या बाराव्या भावात बसलेला आहे. याचा अर्थ तुम्ही तुमच्या कामात खूप मेहनत कराल, पण त्याचे लगेच अपेक्षित परिणाम मिळतीलच असं नाही. तुम्हाला असं वाटू शकते की तुमच्या प्रयत्नांना योग्य मान्यता मिळत नाहीये. नोकरीत कामाचा ताण वाढेल आणि वरिष्ठ अधिकाऱ्यासोबत काही मतभेद होण्याची शक्यताही आहे. तुम्ही जर तुम्ही जे काही काम कराल त्यात काहीतरी कमतरता काढली जाईल आणि त्यामुळे निराशा होऊ शकते. पण निराश होऊ नका मित्रांनो, कारण त्याचवेळी तुमच्या लाभाच्या घरात जो बसलेला राहू आहे तुम्हाला काही अनपेक्षित अशा अप्रत्यक्षरित्या संधी देईल. व्यवसायात असलेले लोक कोणत्याही मोठ्या प्रोजेक्टवर काम करत असतील त्यातून खूप मोठा मट नफा मिळू शकतो तुम्हाला. नोकरीत असलेल्या लोकांना अचानक नवीन प्रोजेक्टवर काम करण्याची संधी मिळेल, जे तुमच्या करिअरसाठी खूप महत्त्वाचे असेल. हे यश तुमच्या मेहनतीपेक्षा जास्त तुमच्या नशिबावर अवलंबून आहे मित्रांनो. कुंभ राशीच्या लग जातकांनो लक्षात घ्या की या परिस्थितीमध्ये तुम्ही काय करायला पाहिजे तर संघर्षाला घाबरू नका. कामात येणाऱ्या अडथळ्यांना एक आव्हान म्हणून स्वीकारा. कठोर परिश्रम करा, कारण ये त्याचे फळ लवकरच मिळेल तुम्हाला. अहंकार सोडून द्या. वरिष्ठ आणि सहकार्यासोबत वाद घालणे टाळा. विनम्र राहिल्यास अनेक समस्या टाळता येतील. त्यासोबतच संधीकडे लक्ष द्या. येणाऱ्या तुमच्या संधीकडे आजूबाजूला असलेल्या नवीन संधी ओळखा. कोणताही मोठा व्यावसायिक निर्णय किंवा नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर पूर्ण विचारावंतीच तो निर्णय घ्या. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करावेच लागेल मित्रांनो. जर तुम्ही शांतपणे योग्य विचार करून काम केले तर तुम्ही या संघर्षानंतर मोठं यश मिळवू शकाल. मित्रांनो आता बघूया तुमची आर्थिक स्थिती कशी असेल. कुंभ राशीच्या जातकांनो तुमच्या आठ-, या आठवड्यात तुमची आर्थिक स्थिती एखाद्या दुधारी तलवारीसारखी आहे. एका बाजूला मोठ्या प्रमाणात पैसा असेल तर दुसऱ्या बाजूला अचानक येणारे खर्च तुमच्या खिशे कापतील. या परिस्थितीत तुम्ही सावध राहा. तुमच्या कुंडलीतील लाभाच्या घरात बसलेला राहू आणि धनभावाचा गुरु स्वामी यांचा संयोग तुमच्यासाठी प्रचंड आर्थिक लाभाची शक्यता देतोय. तुम्हाला अनपेक्षित मार्गाने पैसा मिळेल, त्याची गुंतवणूक चांगला परतावा देईल आणि एक जुनी गुंतवणूक आणि त्यासोबतच व्यवसायातून मोठा फायदाही नफाही होईल.
नोकरीत पगारवाढ होऊ शकते, बोनस मिळण्याची शक्यता आहे मित्रांनो या आठवड्यात. थोडक्यात या आठवड्यात तुमच्या हातात पैसाच पैसा टिकून राहील. पण येथेच खरा खेळ सुरू होतोय मित्रांनो. तुमच्या बाराव्या घरात बसलेला मंगळ आणि शनी यामुळे अचानक मोठे खर्च येऊ शकतात. हे खर्च असे असतील की ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. घरातील काही उपकरणे खराब होतील, आरोग्यावर खर्च वाढेल, एखादी मोठी अनावश्यक खरेदी तुम्हाला पैशाचा धक्का देऊ शकते. काही लोकांना कर्ज फेडण्यासाठी किंवा जुन्या देणी देण्यासाठी पैसे खर्च करावा लागेल. त्यामुळे तुम्ही जितके पैसे कमाल तितके खर्च होण्याची सुद्धा शक्यता आहे. त्यामुळे कुंभ राशीच्या जातकांनो या परिस्थितीत तुम्ही तुम्ही खर्चावर नियंत्रण ठेवा. मंडळी, या आठवड्यात तुम्हाला पैशासंबंधी योग्य अशी व्यवस्था करावीच लागेल. जर तुम्ही खर्चावर नियंत्रण ठेवले तर तुम्ही या आर्थिक ला लाभाचा जास्तीत जास्त फायदा सुद्धा घ्याल. कुंभ राशीच्या जातकांनो आता लक्ष द्या, ती वेळ आली आहे. ज्योतिषशास्त्रानुसार आपले जीवन ग्रहाच्या स्थितीवर अवलंबून असते आणि जेव्हा एखाद्या ग्रहाची स्थिती चांगली नसते तेव्हा त्याचे नकारात्मक परिणाम तुमच्या जीवनावर दिसून येतील. धार्मिक उपाय हे असे माध्यम आहे जे नकारात्मक प्रभावांना कमी करतात. हे उपाय केवळ पूजा अर्चा किंवा मंत्राचे पठण नाहीत मित्रांनो, तर ते आपल्या न सकारात्मक ऊर्जेला वाढवणारे, मानसिक शांती देणारे माध्यम आहे. हे उपाय केल्याने तुमच्या ग्रहाची स्थिती मजबूत होते, त्यामुळे तुमच्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी कमी होतील आणि तुमच्या मार्गात प्रगतीचा मार्ग मोकळा होईल. आता आपण कुंभ राशीच्या जातकांसाठी काही धार्मिक उपाय पाहू, जसं की शनिदेवाची उपासना. शनिदेव हा स्वामी राशी या राशीचा म्हणजे कुंभ राशीचा स्वामी देव आहे मित्रांनो. त्यामुळे शनिदेवाची पूजा करणं तुमच्यासाठी अत्यंत असं महत्त्वाचं असतं. दर शनिवारी शनी मंदिरात जाऊन शनिदेवाला मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि ओम श्री शनीश्वराय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. त्यामुळे तुमच्या आयुष्यातील अडथळे दूर होतील आणि तुम्हाला शनिदेवाचा आशीर्वाद मिळेल. त्यासोबतच मित्रांनो, शनिदेवाच्या त्रासापासून मुक्ती मिळवण्यासाठी कुंभ राशीच्या जातकांनो तुमच्यावर साडेसाती असल्यामुळे हनुमान चालिसाचे पठण अत्यंत प्रभावी मानले जाते. दररोज सकाळ संध्याकाळ हनुमान चालिसाचे पठण केल्याने तुमच्यातील सका नकारात्मक ऊर्जा कमी होते आणि तुमचा आत्मविश्वास वाढतो. त्यासोबतच मित्रांनो, कुंभ राशीच्या जातकांनो या आठवडा तुमच्यासाठी अनेक संधी आणि काही आव्हाने घेऊन येणार आहे. जर तुम्ही शांतपणे योग्य नियोजन करून काम केले तर तुम्ही प्रत्येक अडथळ्यावर सहज मात करू शकाल. लक्षात ठेवा, तुमच्या मेहनतीसोबतच नशिबाचे साथ देखील तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे सकारात्मक राहा, मोठ्या यशासाठी तयार व्हा. तुमचे सु- जीवन सुखी आणि समृद्धी असो अशीच आम्ही सदिच्छा तुम्हाला देतो मित्रांनो. फक्त तुम्हाला आमची एक माहिती आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करायला विसरू नका. आपलं मित्र कुटुंबासोबत शेअर करा, जेणेकरून त्यांना या मार्गदर्शनाचा या आठवड्याचा पूर्ण फायदा होईल. आणि अशाच नवनवीन महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या कुंभ राशी संबंधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही तुमच्यासाठी आम्ही प्रार्थना करतो तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख नष्ट होत. फक्त तुम्हाला एकच काम करायचे की कमेंट बॉक्समध्ये पूर्ण श्रद्धेने पूर्ण विश्वासाने जय श्री शनिदेव महाराज कृपा राहू द्या असं कमेंटमध्ये लिहायचे. जो अशी कमेंट मनोभावाने करेल त्याला चोवीस तासाच्या आत शनिदेव एक चांगली बातमीसुद्धा देतील.